माझं सरकार माझा समाज आहे, मला समाजाला सांगणं गरजेचं आहे. फक्त सावध राहायचे, भ्यायची गरज नाही कोणाला. मराठी भेट नसतात कोणाला, भ्यायची नाही गरज, फक्त सावध राहायचे. मी इतक्या सकाळी टी व्ही नाईनच्या माध्यमातून याच्यासाठी बोलतोय की मला रात्री चार वाजेपर्यंत सारखे संदेश होते, राज्यात पंधरा दिवसापासून काय काय घडतंय आणि काल दिवसभरात आणि रात्रीत काय काय घडलं, हे सरकारमध्ये पण आणि विरोधी पक्षामध्ये पण दोघातही काय काय घडलंय. आणि समाजात असंतुष्ट असणारे आत्मे की जे मराठ्यांच्या जीवावरती मोठे झाले, मराठ्यांच्या जीवावरती त्यांचं आत्तापर्यंत दुकानं चालत होते. मी गोरगरीब समाजाचं काम करायला लागलो, त्यांना मी आता खपायला लागलो नाही, मी खपत नाही त्यांना. सरकारही मला शत्रू मानणार आणि हे पाच पन्नास जण आहेत ते पण, कारण यांना ह्यो कायमचा मुद्दा आता आरक्षणाचा संपायला लागला आणि बहुतेक यांना संपवायचा नव्हता, हे असंच घोळत ठेवायचं होतं आणि त्याच्यावरती यांना मोठं होत राहायचं होतं. अरे इतकं वाईट विचाराचं वागू नका, तुमचं एकाचं कल्याण होईल, तुमच्या पोराचं कल्याण होईल, एक दोन पोरांचं, तुमच्या घरातल्या कुटुंबाच्या, तुमच्या बायकोचं चांगलं होईल, तुमच्या बापाचं होईल, पण माझ्या मायबाप समाजाच्या लेकरांचं वाटोळं होईल याची भान ठेवा आणि अकली धरा जरा.